नमस्कार, मी रोहिणी स्वागत करते तुमचं Rohini Pharmacist या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत बेटनोवेट क्रीमबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर बेटनोवेट क्रीम याचे मॅन्युफॅक्चरिंग हे GSK या फार्मास्युटिकल कंपनीने केले आहे. बेटनोवेट क्रीममध्ये बीटामिथॅझोन नावाचा ड्रग आहे, जो की एक ॲलर्जिक कंडिशनसाठी वापरला जातो. ह्या क्रीमचा वापर हा वेगवेगळ्या ॲलर्जिक कंडिशनसाठी वापरला जातो, जसं की त्वचा लाल पडणे, त्वचेवर सूज येणे, त्वचा खाजवणे, तर अशा वेगवेगळ्या कंडिशनमध्ये या क्रीमचा वापर केला जातो. चला तर याचा वापर नेमका कसा केला जातो तो पाहूया. तर ही क्रीम तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच वापरायची आहे. जनरली ही क्रीम वापरत असताना एक्सटर्नली वापरायची आहे, म्हणजेच त्वचेच्या वरच्या भागाला वापरायची आहे. जिथे तुम्हाला इन्फेक्शन झाले आहे तेवढा भाग तुम्हाला स्वच्छ करून कोरडा करून त्या जागेवर पातळ थर या क्रीमचा लावायचा आहे. लक्षात ठेवा, ही क्रीम लावल्यानंतर तुम्हाला कॉटन म्हणजेच कापूस किंवा बँडेज याचा वापर करायचा नाही. असं केल्यास तुम्हाला तिथली जी जखम आहे तर ती चिघळली जाऊ शकते. त्यामुळे कॉटन किंवा बँडेजचा वापर तुम्हाला त्या जखमेवर किंवा इन्फेक्शन एरियावर करायचा नाही. ह्या क्रीमचा पातळ थर लावून तुम्हाला सोडून द्यायचा आहे. तसेच अशा प्रकारे तुम्हाला ह्या क्रीमचा वापर करायचा आहे. चला तर पाहूया ही क्रीम नेमकी काम कशी करते. तर ही क्रीम लावल्यानंतर आपल्या शरीरातील जे काही केमिकल मॅसेंजर्स आहेत, जसे की प्रोस्टाग्लँड्स, तर प्रोस्टाग्लँड्स हे केमिकल मॅसेंजर्स आपल्या त्वचेवरती खाज होणे किंवा स्किन लाल पडणे तर याला कारणीभूत असतात. तर अशा केमिकल मॅसेंजर्सना ही क्रीम ब्लॉक करण्याचे काम करते आणि आपल्याला अशा ॲलर्जिक कंडिशनपासून आराम मिळतो. तर अशा पद्धतीने ही क्रीम काम करत असते. तर याचे काही साईड इफेक्ट देखील तुम्हाला दिसून येऊ शकतात, जसं की स्किन जळजळणे किंवा स्किन लालसर पडणे. तर यासारखे साईड इफेक्ट दिसल्यास तुम्ही लगेच डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. तर ही क्रीम लावल्यानंतर मग तुम्हाला थोडंफार भाजल्यासारखे किंवा जळजळल्यासारखं देखील होऊ शकतं, तेही थोड्या कालावधीसाठी. तर असं झाल्यास तुम्ही घाबरू नये. तर या क्रीममुळे थोडंफार तुम्हाला असं होऊ शकतं. तर त्याच्यानंतर मग थोड्या वेळानंतर मग तुम्हाला लगेचच या क्रीममुळे आराम पडू शकतो. तर हीच होती आजची बेटनोवेट क्रीमबद्दलची संपूर्ण माहिती. तर माहिती थोडी जरी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच काही छान इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye and take care.